काँग्रेस भवनमधील पुणे शहराचे अध्यक्ष माननीय रमेश बागवे यांच्या इथे आपण आहेत. त्यांना आपण हे विचारणार आहे की काँग्रेस पक्षाची राजकीय भूमिका कशी राहणार आहे त्या संदर्भात.
लोकसभेच्या इलेक्शन दृष्टिकोनातून पुणे शहर काँग्रेस पक्षाने सर्व तयारी केलेली, जोराने तयारी चालवली. या ठिकाणी आम्ही बूथ कमिट्या सर्व केलेल्या आहेत. जवळजवळ बूथ कमिट्या आमच्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आता पूर्ण झालेल्या आहेत. पंधरा ते सोळा टक्के आमच्या बूथ कमिट्या आता बॅलन्स आहे. ते आमचं जोराने काम सुरू आहे. आम्ही प्रभाग वाईज, वार्ड वाईज आणि मतदारसंघ वाईज आमच्या मिटिंगा सुरू आहेत. आमच्या ब्लॉक कमिट्या तयार झालेल्या आहेत, आमच्या वार्ड कमिट्या तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी प्रत्येक प्रभागावरती आम्ही निरीक्षण नेमलेलं आहे. मतदारसंघ वाईज निरीक्षणच्या माध्यमातून आम्ही बूथ कमिटीच्या बूथच्या अध्यक्षापर्यंत आम्ही पोहोचलो आहे. प्रत्येक बूथमध्ये एक बूथचा अध्यक्ष आणि बी एल ए अशा दोन लोकांची आणि त्यांना सहकार्य करणारे पाच सहा लोकांची आम्ही त्या ठिकाणी बूथ कमिटी केलेली. बूथ कमिटीच्या सदस्याला आणि बूथ प्रमुखाला कोणती जबाबदारी, त्यांनी काय काम केलं पाहिजे, बी एल एची काय जबाबदारी, हे सर्व सांगण्यासाठी आता आमचे ट्रेनिंग आता आम्ही सुरू केलेले आहे. ब्लॉक वाईज ट्रेनिंग सुरू केलेले आहे. या ठिकाणी व्ही व्ही पॅटचे मशीन आणि त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मशीन ह्याचं जे ट्रेनिंग आम्हाला मिळालं आहे सरकारकडून, इलेक्शन आयोगाकडून, ते ट्रेनिंग आमच्या लोकांना देऊन आम्ही आता ब्लॉक वाईज कार्यकर्त्यांना, बी एल एला आणि बूथच्या प्रमुखाला इलेक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो आतमध्ये बसणारा आमचा जो बी एल ए त्यांनी काय भूमिका घ्यायची, कशी घ्यायची, म्हणून त्याला व्ही व्ही पॅटचं मशीन, त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मशीन ह्याची संपूर्ण माहिती त्या प्रमुख कार्यकर्त्याला द्यायची पण आम्ही सुरुवात केलेली. अशा तऱ्हेने आम्ही पुणे शहर काँग्रेस कमिटी या ठिकाणी खालच्या तळापासून म्हणजे वार्डच्या अधिकाऱ्यापासून, वार्ड प्रमुखापासून, प्रभाग प्रमुख, ब्लॉकचे अध्यक्ष, मतदारसंघ प्रमुख अशी संपूर्ण कार्यकर्त्याची चैन आम्ही मतदारसंघ वाईज तयार करून त्याप्रमाणे आमचं काम सुरू केलंय. आणि बूथ बरोबर आम्ही शक्ती प्रोजेक्ट पण सुरू केलेला आहे, जो आम्हाला ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने शक्ती प्रोजेक्टच्या माध्यमातून लोकांना ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रत्येकाने शक्ती प्रोजेक्टचे मेंबर व्हा. तसं आम्ही प्रत्येक मतदारसंघ आणि ब्लॉक वाईज देखील कार्यकर्त्याची नेमणूक करून त्या ठिकाणी शक्ती प्रोजेक्टचे पण नोंदणी जोरात सुरू केलेली. आणि इलेक्शन कधी पण लागो, इलेक्शनची सुरुवात, इलेक्शनच्या उमेदवाराला कोणी पण उमेदवार या ठिकाणी येऊ, त्या उमेदवाराला निवडून आणण्याची क्षमता पुणे शहर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची खालपासून वरपर्यंत आम्ही कार्यकर्ते टीम एक चांगली चेन तयार केलेली. आम्ही सर्व इलेक्शनसाठी सज्ज आहोत.
तसेच बी जे पी आणि काँग्रेस हे आर एस एसचं काम करतात असा आरोप केला जातो, तर याविषयी आपलं काय मत आहे?
आता आरोप करणाऱ्याचं काम काय तोंड पकडू शकत नाहीये, परंतु आर एस एस आणि काँग्रेसची विचारसरणी दोन्ही विरोधाभास आहे, दक्षिण उत्तर टोक आहे. आपल्याला कल्पना आहे की आमचे स्वर्गवासी नेते सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी पहिल्यांदा आर एस एसवरती बंदी घातली होती आणि आर एस एसच्या विचाराच्याच व्यक्तींनी आमच्या महात्मा गांधींचा खून केला नथुराम गोडसेंनी. आता आर एस एसने आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावरती केस केलेली आहे. आर एस एसची विचारसरणी जाती व धर्माच्या शक्तीवर आधारित आहे. काँग्रेसची विचारसरणी पुरोगामी विचारसरणी आहे, सर्व धर्म समभाव आहे. काँग्रेस जाती धर्माच्या नावाने कधी वोटिंगला जात नाहीये. काँग्रेस विकासाच्या माध्यमातून जो विकास केला, जो विकास करणार आहे त्याच्या माध्यमातून लोकांपुढे जाऊन काँग्रेसने आतापर्यंत इलेक्शनला सामोरं गेले. आणि दुसरीकडे भाजप हा जाती धर्माच्या नावाने, देवाच्या नावाने यात्रा करणे, लोकांना या ठिकाणी इमोशनल ब्लॅकमेल करणे, अशा तऱ्हेने ते इलेक्शनला सामोरं जाऊन जाती धर्माचं राजकारण करतात. काँग्रेस जाती धर्माचं राजकारण करत नाही.
वंचित बहुजन आघाडी याबद्दल आपण काय बोलाल?
वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांच्यासंग दोन तीन वेळेला मिटिंगा झाल्या, त्यांच्या बैठका झाल्या, त्यांना विनंती केली. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मसुदा तयार करा, तुम्हाला वाटतो तो मसुदा तुम्ही तयार केला, परंतु तुम्ही या ठिकाणी आमच्याबरोबर महाआघाडीमध्ये सामील व्हा. कारण की या ठिकाणी आपली पुरोगामी विचाराच्या मताचं डिव्हिजन जर झालं तर तो डायरेक्ट फायदा भाजपला होतो आणि तो होऊ नये म्हणून आज शरद पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, या ठिकाणी देशातील सर्व पुरोगामी विचाराच्या समविचारी पक्षाला एकत्र करून एक चांगली महाआघाडीची मोड बांधली की या देशामध्ये जी हिटलरशाही चालली, जी हुकुमशाही चालली, ते जे ज्यांनी संविधान नष्ट करायचं काम केलेलं आहे, जे घटना मानत नाही, बाबासाहेबांच्या घटना बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला मानत नाही, अशा जाती धर्मांध शक्तीच्या भाजपला या ठिकाणी मुळासकट नष्ट करण्यासाठी आता समविचारी पक्ष एकत्र येऊन या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी सर्व समविचारी पक्ष एकत्र येऊन या भाजपच्या विरुद्ध आघाडी खोलली. आणि म्हणून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना काँग्रेसचे नेते, राष्ट्रीय नेते त्यांना विनंती करतात की तुम्ही महाआघाडीमध्ये या, जागेच्या बद्दल काय असेल ते पण सांगा. चर्चेला चर्चा तयार झालेली, परंतु प्रकाश आंबेडकर साहेब ते काय मानत नाहीये. ते सांगतात की संघाला घटनेचा दर्जा देणार त्याच्याबद्दल ते चर्चा करतात. तर आमच्या नेत्यांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलं की तुम्हीच मसुदा तयार करा, तुम्हाला काय हवंय ते सांगा, लिहा, आम्ही दोन्ही पक्षाचे नेते सह्या करतो. इतकं ओपन चॅलेंज केलं असताना देखील आंबेडकर साहेब ते ऐकत नाही. आता ते का ऐकत नाही, ते का येत नाही हे त्यांनाच माहिती. परंतु कार्यकर्ता म्हणून, बाबासाहेबांच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमच्यासारखे जी इच्छा आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुरोगामी मताचं विभाजन करू नये, त्यांनी महाआघाडीमध्ये सामील व्हावं आणि जाती व जाती धर्माच्या नावाने जे पक्ष चालवतात, जो देशावरती ह्या ठिकाणी लोकशाहीवरती संकट आणणारा जो भाजप पक्ष आहे त्याला ह्या ठिकाणी जर पाडायचा असेल, त्याला ह्या ठिकाणी नस्तनाबूत करायचं असेल तर आपण सर्व एकसंघ राहिलं पाहिजे, ही काँग्रेसची इच्छा आहे.